या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर जिल्हा वार्षिक योजनेच्या मूळ सहाशे त्र्याण्णव कोटींच्या आराखड्यास सोलापूर जिल्ह्यासाठी अतिरिक्त तीनशे कोटी आणि वारीतील कायमस्वरूपीच्या उपाययोजनांसाठी पासष्ट कोटी रुपये देण्याची मागणी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा वित्त विभागाचे प्रमुख देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नव्यानं पदाधिकारी आले असून विकासासाठी अतिरिक्त निधी देण्याची मागणी गोरे यांनी केली होती. त्याला मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून सोलापूर जिल्ह्याला अतिरिक्त तीनशे पासष्ट कोटी रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूर जिल्हा वार्षिक योजनेची बैठक नुकतीच पार पडली होती. यावेळी सहाशे त्र्याण्णव कोटीच्या आराखड्याला जिल्हा नियोजन मंडळात मंजुरी देण्यात आली होती. हा आराखडा राज्य शासनाला सादर करण्यात आला. गुरुवारी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या बैठकीत सोलापूर जिल्ह्याला तीनशे कोटी रुपये अतिरिक्त विकास निधी द्यावा अशी मागणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली.